नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरी ठोंबरे, आपला शेतकरी मित्र. शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये शासनाचं अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये आपण सगळे रोज बघतो, विविध घोषणाचा पाऊस होतो. शेतकऱ्यांना अनेक वेळा नुकसान भरपाई मिळाली असं ओरडून ओरडून सांगण्यात येतं. आणि सगळ्यात मोठा गोंधळ सध्या पीक विम्याच्या बाबतीत चालू आहे. आज बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती झालेली आहे की एका भावाला पिक विमा मिळतो आणि त्याच बांधाला लागून जर त्या ठिकाणी मंडळ दुसरं असेल तर त्या मंडळातल्या भावाला त्या ठिकाणी पिक विमा मिळत नाही. अनेक मंडळं अनेक तालुक्यातले शासनानं नुकसान भरपाईमधून वगळले. प्रत्यक्षात सर्वांनाच माहिती आहे, सुरुवातीला यावर्षी पाऊस नव्हता, मोठ्या प्रमाणात दुष्काळ होता. परंतु नंतर जो अवकाळी पाऊस झाला, सुरुवातीलासुद्धा शेतकऱ्यांना आज शेतीमालाचं पाहिजे तितकं ॲव्हरेज त्या ठिकाणी शेतात मिळत नाही. आणि नंतर आलेला अवकाळी पाऊस यामुळं ज्या शेतकऱ्यांनी मोठे कष्ट करून काही ठिकाणी थोडेफार शेती पिकवली होती याचीसुद्धा आपल्याला अनेक ठिकाणी माती झालेली दिसून आलेली आहे. फळबाग म्हणा, नंतरचा रब्बी हंगाम म्हणा, यामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अधिवेशनामध्ये गेल्या काही वर्षाच्या तुलनेत शेतकरी यावर्षी मोठ्या प्रमाणात निसर्गाच्या माऱ्यामुळं भरडून निघालेला आहे. आणि या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या बाजूनं जे विरोधी पक्ष आहे यांनी ठामपणे उभे राहणे गरजेचं होतं. परंतु आपण चांगलं निरीक्षण करा, कुठल्याही विरोधी पक्ष म्हणा किंवा विरोधी बाकावरती बसणाऱ्या नेत्यांनी म्हणा, तात्पुरते थातूरमातूर आरोप हे शासनापुढं केलेले आहे. परंतु याच्यातून शेतकऱ्याला योग्य तो मोबदला मिळेल याची शाश्वती दिसत नाही. आणि या अगोदरसुद्धा अनेक वेळा असं झालेलं आहे की जर नुकसान झालेलं असेल तर तशा वेळेस सगळ्यात महत्त्वाची मागणी एक येत होती, जी कर्जमाफीची येत होती. आज आपण बघा, एकाही विरोधकाच्या तोंडून शेतकऱ्यासाठी कर्जमाफी झालीच पाहिजे असा शब्द शक्यतो निघत नाही आणि निघाला पण तो सुद्धा थातूरमातूर असतो. विरोधी पक्षानं पाहिजे तितकं काम या अधिवेशनामध्ये तरी दिसून आलं नाही आणि सगळेच राजकीय पक्ष एकमेकावरती आरोप करण्यात आपल्याला सध्या दिसून येत आहे. परंतु शेतकऱ्याच्या बाजूनं खरंच कोणी असं ठामपणे उभे राहताना आपल्याला दिसून येत नाही. जर एका भावाची जमीन नुकसान भरपाईमध्ये बसते आणि दुसऱ्या भावाची बसत नसेल तर हे शासनाचा हा जो निर्णय आहे हा खूप चुकीचा आहे. त्यामुळं नुकसान भरपाई सर्वांचीच झालेली आहे आणि अनेक वेळेस शासन ओरडून सांगतं की आम्ही एवढी अग्रिम रक्कम दिलेली आहे, एवढी वाटप झालेली आहे, परंतु तुमचा 10,000 रुपये विकणारा कापूस तुम्ही 2,000 रुपये घ्या त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर देऊ लागले आणि 10,000 रुपये विकणारा कापूस तुम्ही 6,000 शेतकऱ्याला विकायला लावताय. बऱ्याच शेतीमालाचे भाव या ठिकाणी पाडण्यात आले. कांदा असो, फळबागा असो, भाजीपाला असो, याला अनेक कारणं लावून महागाई नियंत्रणात करण्यासाठी सगळं शेतकऱ्याच्या माथी शासनाकडून हा सगळा शेतकऱ्यावरती पूर्णपणे दबावात त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला कसं चुरल्या जाईल, त्याला त्या ठिकाणी कसं मारल्या जाईल, हेच तंत्र आपल्याला आज शासनाकडून अवगत झालेलं दिसून येत आहे. अनेक वेळा आपल्या राजकारणाच्या इतिहासामध्ये विरोधी पक्षानं जेवढी मागणी लावून धरली त्याला त्या ठिकाणी कुठलंही सरकार असो ते सरकार त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करतं, त्याच्यावर काम करण्याचा प्रयत्न करतं. परंतु आज अनेक मंडळं पीक विम्यातून वगळलेले आहे, नुकसान भरपाई मिळालेली नाही. 2-2 हजार रुपये शेतकऱ्यांना देऊन, जसे काही आज 2,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर टाकले तर त्याची एवढी मोठी जाहिरात करण्यात येते की जणू काही शेतकऱ्याला सगळं 12 महिने यांनी बसूनच खाऊ घातलेलं आहे. 10,000 विकणारा माल जर तुम्ही 6,000 घेता आणि त्याला जर तुम्ही 2,000 रुपये रक्कम त्या ठिकाणी देता, हे तितकंसं योग्य नाही. म्हणून आज सर्व शेतकऱ्यांचा एकच मागणी आहे की विरोधी पक्षानं पाहिजे तेवढी मागणी शासनाकडे करायला पाहिजेत. विरोधी पक्ष बोलायला तयार नाही, शेतकऱ्याचे दुःख आज कोणीच जाणून घ्यायला तयार नाही. एक मंडळ पीक विम्यात बसतं, एक बसत नाही. एका बांधावरती त्या ठिकाणी काय पाऊस वेगळा वेगळा पडलेला नाही आहे, त्या ठिकाणी नुकसान काही वेगवेगळं झालेलं नाही आहे, नुकसान सारखंच झालेलं आहे. मग भावाभावात भांडणं लावण्याचं काम शासन, सत्ताधारी आणि विरोधक आपल्याला या ठिकाणी करताना दिसत आहे. शेतकऱ्याच्या वतीनं आज शासनाला एकच विनंती आहे की त्या ठिकाणी जो पीक विमा तुम्ही देत आहे, या पीक विम्यामध्ये सगळ्यात मोठा गोंधळ आज चालू आहे, हा गोंधळ थांबावा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं खरंच नुकसान झालेलं आहे यांना मदत मिळणं खूप गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही वाटत असेल तर या पीक विमा असो, बाजारभाव असो, शेतीमालाला या ठिकाणी फुकट खाण्याचा, फुकट घेण्याचा हा जो शासनाचा डाव आहे याच्याविषयी काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.